लोकसेवक डॉक्टर विजय एकनाथ गवळी, तत्कालीन वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय पेण, तालुका पेण, जिल्हा रायगड, वर्ग दोन यांचे आणि त्यांची पत्नी सौ वर्षा विजय गवळी, अधिपरिचारिका, उपजिल्हा रुग्णालय पेण, जिल्हा रायगड यांच्या मालमत्तेच्या उघड चौकशीमध्ये त्यांचे परीक्षण कालावधी दिनांक एक जानेवारी दोन हजार आठ ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार अठरापर्यंत त्यांना मिळालेल्या एकूण ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक रुपये एक कोटी बावन्न लाख चाळीस हजार पाचशे तीस रुपये इतक्या रकमेची मालमत्ता संपादित केली असून त्यांची टक्केवारी चव्वेचाळीस पूर्णांक छप्पन टक्के असल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणून त्यांच्यावर पेण पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक एकशे एकोणीस दोन हजार चोवीस I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी संशोधन सन दोन हजार अठरा कलम तेरा एक ब सह तेरा दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक ठाणे परिक्षेत्र सुनील लोखंडे, गजानन राठोड अप्पर पोलीस अधीक्षक, महेश तरडे अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडवे यांनी तपास करून पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आणि संतोष पाटील यांनी चौकशी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.